नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे खमंग चमचमीत अशी भरली ढोबळी मिरची. एक खास वाटण तयार करून आपण ही भाजी बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं पाव किलो ढोबळी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. तर सुरुवातीला आपल्याला त्याचं देठ कट करून टाकायचं आहे. आपण भरली ढोबळी मिरची बनवणार आहोत, यासाठी आपल्याला त्याचा पूर्ण देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि आतमधून पूर्ण मिरची पोकळी करून घ्यायची, आपल्याला पोकळ करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला त्याचं देठ काढून टाकायचं आहे बाजूला. हे बघा, अशा पद्धतीने मी त्याचं देठ काढून टाकलेलं आहे आणि आतमध्ये जे बिया असतात त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत बाजूला. तर चाकूच्या सहाय्याने हलक्या हाताने आपल्याला आतमधला भागसुद्धा पोकळ करून घ्यायचा आहे आणि ज्या बिया आहेत त्या आपल्याला बाजूला काढून टाकायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर मी आतमधल्या बियासुद्धा बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण मिरची इथं पोकळ करून घेतली आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या इथं कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इथं सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक खास वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती एका पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की त्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे टाकून थोडंसं परतून घ्यायचं. लसूण थोडंसं भाजत आला, गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे फुटाणे डाळ, 1 चमचा तीळ, त्यासोबतच अर्धी छोटी वाटी इथं मी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता मंद आचेवरतीच खोबरं छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं खोबरं छान व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये सुद्धा काढून ठेवलं आहे. मसाला पूर्ण गार झाल्यानंतर तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्येच आपण काही कोरडे मसाले टाकणार आहोत. तर मी इथं 1 चमचा काळा मसाला म्हणजेच काळं तिखट, त्यासोबतच पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, सोबतच चवीनुसार मीठ आणि थोडीशी इथं कोथिंबीर घेतली आहे. आता झाकण लावून मिक्सरला हे पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर मी इथं मिक्सरमध्ये छान असं हे वाटून घेतलेलं आहे मसाला, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता मी एकदम बारीक वाटलेलं नाही आणि अजिबात पाणी टाकलेलं नाही, मध्ये कोरडंच वाटून घेतलं आहे. तर हा खमंग असा आपला मसाला तयार झाला आहे. मस्त वास येतोय, अगदी दरवळतोय घरामध्ये पूर्ण. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे अगदी 2 चमचे पाणी.
म्हणजे मसाला छान मिरचीमध्ये आपल्याला भरता यावा यासाठी मी अगदी 2 चमचे यामध्ये पाणी शिंपडून घेतलं आहे आणि हाताने हा मसाला थोडासा आपल्याला ओलसर करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा हा मसाला आपल्याला मिरचीमध्ये भरता येईल. तर अशा पद्धतीने मी हा मसाला थोडासा ओलसर करून घेतलेला आहे. आता हा तयार मसाला आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. तर मिरची इथून आतून पोकळ करून घेतलेली होती, तर मसाला आपल्याला अगदी व्यवस्थित असा यामध्ये भरता येईल. तर पूर्ण मिरची भरून आपल्याला बोटाने असं प्रेस करत आतमध्ये पूर्ण मसाला भरून घ्यायचा आहे. हा जो मसाला बनवला आहे तो तुम्ही भरली भेंडी, भरली वांगी किंवा भरला दोडका, भरलं कारलं यासाठी सुद्धा बनवू शकता. खूप छान लागतो हा मसाला, सर्व भरल्या भाज्यांसाठी वापरता येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी मिरची भरून घेतली आहे. मिरच्या सर्व भरून घेतल्यानंतर एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे. हा मसालासुद्धा आपण भाजीमध्ये नंतर ॲड करणार आहोत. तर इथं मी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरे थोडेसे तडतडली की त्यामध्ये आपण भरलेली सर्व मिरची टाकून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपण 1 मिनिटभर ही मिरची अशीच परतून घेणार आहोत, अलटून पलटून. तर 1 मिनिटभर छान त्याला असे डॉट येईपर्यंत मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे सर्व साईडनी. 1 मिनिटभर मिरची व्यवस्थित अशी परतून झाल्यानंतर आता यावरती झाकण लावायचं आणि 2 मिनिट मंद आचेवरती मिरची वाफवून घ्यायची आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा. आता 2 मिनिटानंतर झाकण काढूया आणि परत आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे, म्हणजे सर्व साईडनी व्यवस्थित अशी मिरची फ्राय होईल. बघा, रंगसुद्धा किती छान दिसतोय. एका बाजूनी मिरची छान अशी आपली फ्राय झाली आहे. थोडंसं पलटून झालं की त्यामध्ये जो उरलेला मसाला होता तो टाकून घेऊया. मसाला सुरुवातीला टाकायचा नाही, नाहीतर करपू शकतो. यासाठी मिरची आपण थोडी वाफवून घेतली की मगच टाकायचा. मसाला टाकून थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. तर जवळपास मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता परत यावरती झाकण लावायचं आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला मिरची शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून 2-3 वेळेला मिरची आलटून पलटून घ्यायची, म्हणजे सर्व साईडने मिरची व्यवस्थित अशी शिजली जाईल. बघा, 3 ते 4 मिनिटानंतर मिरची आपली अगदी व्यवस्थित छान अशी शिजलेली आहे. 1-2 वेळा मी अधूनमधून ते परतून घेतलेलं होतं. बघा, मस्त अशी आपली मिरची शिजली आणि तर तयार आहे चमचमीत खमंग अशी भरली ढोबळी मिरची. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.